चे उमेदवार 11 वाजता उठतात अशा प्रकारचे तिकडच्या काही पदाधिकारी कार्यकर्ते खाजगी सांगत असतात. कार्यकर्ते 9 वाजता प्रचाराला तयार असतात, पण त्या भागाचे असलेले उमेदवार हे 11 वाजता उठून प्रचाराला लागतात. त्यामुळे काही कार्यकर्त्यांमध्ये आज गैरसमज निर्माण झालेला आहे. मधल्या काळात पण जे संध्याकाळच्या वेळात मी पक्षाचं कामच करणार नाही, पक्षाचं असंच का हेच करणार नाही अशा प्रकारचं सांगून पण तिथे संभ्रमण केलं. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेमध्येच निलेश राणे आपल्या बाबतीत असे काय करतात का दिसतो आणि ती तशाच प्रकारचा मी आपल्याला व्हिडिओ ऐकवतो जो चिपळूणमध्ये झाल्यानंतर ते दापोलीमध्ये जाऊन जे मीटिंग घेतली ती सर्वसामान्य असलेला उमेदवार अशा किंवा असलेला लोकप्रतिनिधी अशा प्रकारच्या मीटिंग घेऊ शकतो काय किंवा मीटिंगमध्ये अशा प्रकारचं या करू शकतो काय, हे खऱ्या अर्थाने आता मतदारांनी ठरवलं पाहिजे. कारण मतदारांना अशा प्रकारचा व्हिडिओ मी आता प्ले करतो. ही व्हिडिओ
तू आमच्या शेपटीवर पाय दिलाय भास्कर जाधव भडव्या, लक्षात ठेव. या जन्मात तुला विसरणार नाही माझ्या नाही. तुझ्या आईला घोडा लावला नाही एक दिवस, नावाचा राणे नाही सगळ्या. तुझी जी चिपळूणची भाईगिरी होती ना भडव्या, याच निलेश राणेंनी संपवली होती, विसरू नकोस. तुझ्या आईचा घोडा लावू तुला. साल्या 100 बापाची औलाद तू, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस. म्हणजे बाळासाहेब बोलले याला, या भिकार चोटाला कोण मातोश्रीमध्ये घेत नव्हता. हा कुत्र्यासारखा बाहेर साला भिकार चोट तुला घेतलं कधी मातोश्रीमध्ये? काय संबंध? तू बाहेर साला बिस्किट चोर. आता मला परिवार मला हा भंगार चोरायला लागलाय साला. एक दिवस तो भंगारच्या गाडीत नाही ना घातला, नावाचा निलेश राणे नाही सांगणार. तू आम्हाला शिकवतो भाईगिरी काय? भाईगिरीचं सर्टिफिकेट मुंबईतून भेटतं, लक्षात ठेव. आणि लांबून कसली दगडी मारतो, भडव्या समोर ये. नाही तुझी चड्डी पिवळी झाली नाही तुला झाली ना हॉस्पिटलमध्ये मी सांगून येत तुला. काय तर निलेश राणे आज गुहागर.
जाहीर करतो, तू 100 बाबाची औलाद आहेस ते. गोरघरला फक्त 5च कॉन्ट्रॅक्ट. भास्कर जाधव, त्याचा मुलगा जो त्याच्यासारखा दिसतो, 3 झाले याच्यासारखे दिसत पण नाही. साले घरी कोण आला होता माहित नाही, ती दिसतच नाही. तिच्या आईला तो एक पिकला दारू पिऊन पिऊन मुंबईचा वाईन शॉप चालवतो, तो भडवा, तो काय छाटू, तो कुठला तो समीर, तुझ्या कुठल्या कुटुंबावर चढायला आलो होतो रे आम्ही? साले कोण कोण चढून गेले, एक मुलगा झाला तुझ्यासारखा दिसत नाही एक सोडून. तू त्यांच्यावर चढ. आमच्या राणेचा पण आला होता की नाही?
म्हणजे अशा प्रकारचा जर उमेदवार kudal मालवणच्या मतदारसंघाने निवडून देण्याचं ठरवलं, असंसदीय भाषा वापरून जे सर्वसामान्य नागरिकांना, मतदारांना, महिलांना लाजवेल असं, महिला समोर आहेत त्याची पण भान न ठेवता अशा प्रकारच्या शिव्या देणे, कोणीही असो, खाजगी शिव्या देणे वेगळं आणि व्यासपीठावरून देणे वेगळं. व्यासपीठावर आम्ही पण बऱ्याच बैठकांना जातो, बैठकांमध्ये अशा प्रकारचं नाही, ज्या असलेल्या वेगळ्या संसदीय भाषेमधूनच खऱ्या अर्थाने एकमेकावर टीका करण्याची गरज आहे. पण अशा प्रकारच्या टीका आणि अशा प्रकारच्या जे भाषा या जिल्ह्यात वाढवायच्या आहेत का? आज या ठिकाणी बघितल्यानंतर या सर्व सभा म्हणा किंवा संध्याकाळचा हा कार्यक्रम चाललेला आहे, हा कार्यक्रम थांबण्याची गरज आहे. आणि म्हणूनच अशा उमेदवाराला आपण निवडून देण्यापेक्षा आज सुसंस्कृत असलेले वैभव नाईक, जे प्रत्येकाच्या घराघरात जातात, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या अडचणीला थांबतात, वेगवेगळ्या वेगवेगळ्या त्यांचे प्रश्न सोडवतात, त्या खऱ्या अर्थाने त्यांना निवडून देण्याची गरज आहे. कारण या ज्या उमेदवार जे आहेत त्यांनी आतापर्यंत भारतीय जनता पक्षाचं काम केलं आणि तिकीट मिळाल्यानंतर शिवसेना चोरलेल्या शिवसेनेचं काम करतायत. आणि आज आम्ही मागे सांगितल्याप्रमाणे जे प्रवेश होत आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचे शिवसेनेत आल्याचे प्रवेश होत आहेत. याचा अर्थ हे आपल्या पक्षाला, पूर्वीच्या पक्षाला संपवायचं आहे. अधिक या अशा जिल्ह्यांमध्ये अशी जो sindhudurg जिल्हा हा महिला प्रधान जिल्हा आहे, या महिला प्रधान जिल्ह्यामध्ये अशी भाषा जर वापरली तर असलेल्या आया बहिणींना काय काय समजायचं किंवा असलेले चाकरमानी यांनी सर्वांनी या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे आणि असा हा उमेदवार आपल्याला घरी बसवण्याची गरज आहे. वैभव नाईक 10,000 जिंकून येणार आहेच, पण वैभव नाईक आता याच्यापैकी अशा या कालच्या सुषमा स्वराजनी आपले दाखवलेले व्हिडिओ आणि त्या महिलांना जे पटलं त्यातून वैभव नाईक आता 20 ते 25 हजारच्या लीडनी निवडून येतील अशा प्रकारचा आता ह्या यांच्या वागणुकीमुळे आणि ह्या यांच्या सर्व एकच नाही, जो मागे संदीप सावंतनी पण जे काय सांगितलं की तुझ्या बायकोवर बलात्कार करतो वगैरे काय करतो, म्हणजे अशी ही असंसदीय भाषा वापरणे आणि असंसदीय भाषा वापरून मतं मागणे हे खरंच चुकीचं आहे. त्यामुळे हे सर्व आम्ही काल वैभव कालच्या सभेत पण विचारलं, वैभव नाईक कोणतीही दारू पित नाही, कोणतंही व्यसन करत नाही. बाळासाहेबांची 12वी असलेली त्यांचा असलेला स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाला खऱ्या अर्थाने बाळासाहेबांची स्मृतिदिन म्हणजे बाळासाहेबांना श्रद्धांजली म्हणजेच बाळासाहेबांचं जे मशालनीचं निसण्याचं बटन दाबून बाळासाहेबांना श्रद्धांजली व्हावी अशा प्रकारचे मी सर्व मतदारांना, बाळासाहेबांना मानणाऱ्या मतदारांना मी आवाहन करतो.
kudal Sindhudurg जिल्ह्यात हायवेला काही बॅनर लागले आहेत आणि मुख्यमंत्री आज Sindhudurg त येतात, तर त्या अनुषंगाने त्या बॅनर मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारले गेले, त्या संदर्भात आपली भूमिका?
काही जागरूक लोकांनी सुषमा अंधारेंचं भाषण ऐकून अशा प्रकारचे बॅनर लावून मुख्यमंत्री जो त्यांचा कॅन्डिडेट आहे या जिल्ह्यामध्ये दिलेला निलेश राणे, आणि त्यांनी हा संशय घेतलेला आहे की बाळासाहेबांना सोनू निगमच्या माणसांना मारायला लावलं, बाळासाहेबांनी कर्जतच्या बंगल्यावर मारहाण केली किंवा बाळासाहेबांनी आणि काय काय केलं, हे त्यांचे व्हिडिओ जे आहेत त्या व्हिडिओच्या अनुषंगानेच त्या ठिकाणी आणि सुषमा अंधारेंच्या सभेच्या अनुषंगाने काही चीड येऊन मुख्यमंत्र्यांना ते प्रश्न विचारलेले बॅनर आम्ही पण असलेल्या सोशल मीडियातून बघितलेले आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.